लातूर येथील रामेश्वर येथे त्यागमूर्ती प्रयाग अक्का कराड जीवनगौरव पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. क्षमा, शौर्य, धर्म आणि नीतीच्या तत्वांचा समावेश असलेला हा पुरस्कार एक ऊर्जावान आहे. आपापल्या क्षेत्रात अमूल्य योगदान देऊन समाजाला प्रेरणा देण्याचं कार्य करणाऱ्या नारी शक्तीचा हा विशेष सन्मान आहे. मूल्य, मातृत्व, प्रेम आणि वारकरी संप्रदायाचे हे प्रतीक आहे. दूरदृष्टी ठेवून विश्वधर्मी डॉक्टर विश्वनाथ कराड यांनी नारी शक्तीच्या गौरवासाठी सुरू केलेल्या या पुरस्काराला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यांनी आधुनिक काळात नव्याने सशक्तीकरणाच्या कार्याची मुहूर्तमेढ रोवली आहे, असे प्रतिपादन विद्यापीठ अनुदान आयोगाचे माजी अध्यक्ष व शास्त्रज्ञ डॉक्टर भूषण पटवर्धन यांनी केले. विश्वशांती केंद्र आळंदी, माइट्स एम I T Pune यांच्या वतीने विश्वधर्मी मानवता तीर्थ, रामेश्वर, रुई, तालुका जिल्हा लातूर येथे त्यागमूर्ती श्रीमती प्रयागअक्का कराड यांच्या बाराव्या पुण्यस्मरण स्मृती दिनाचे औचित्य साधून पूर्ण ब्रह्मयोगिनी त्यागमूर्ती श्रीमती प्रयागअक्का कराड समर्पित जीवनगौरव राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. या सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. बडोदा संस्थानचे जितेंद्रसिंह गायकवाड हे विशेष सन्माननीय पाहुणे म्हणून उपस्थित होते. अध्यक्षस्थानी M I T world peace युनिव्हर्सिटीचे संस्थापक अध्यक्ष विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड होते. याप्रसंगी ज्ञानविज्ञान आणि अध्यात्माचा समन्वय साधून आयुष्यभर समाज प्रबोधन व सांप्रदायिक सद्भावनेचे सेवाभावी कार्य समर्पित व निरपेक्ष भावनेने अव्याहतपणे करून समाजासमोर आदर्श निर्माण करणाऱ्या बडोदा येथील बडोदा संस्थानच्या महाराणी सौ आशाराजे संग्रामसिंह राजे गायकवाड, ज्येष्ठ समाजसेविका श्रीमती भारती ठाकूर, राजस्थान येथील Global Initiative of Peace and वेलबिईंगच्या राजयोगिनी doctor बिनी सरीन आणि बद्रीनाथ धाम येथील माणागावच्या शिक्षिका व समाजसेविका श्रीमती दमयंती जितवान आणि आळंदी येथील श्रीमती रमाबाई किसन महाराज साखरे यांच्या वतीने या पंचकन्यांना पूर्ण ब्रह्मयोगिनी त्यागमूर्ती श्रीमती प्रयागअक्का कराड समर्पित जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह, स्मृतिपदक व रोख रुपये एक लाख पंचवीस हजार असे पुरस्काराचे स्वरूप होते. याप्रसंगी बडोदा संस्थानचे जितेंद्रसिंह गायकवाड आणि डॉक्टर भूषण पटवर्धन यांना जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. त्याचप्रमाणे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड यांचाही विशेष सत्कार ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या वतीने डॉक्टर बिनी सरीन यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमास हबप तुळशीराम कराड, प्रगतशील शेतकरी काशीराम कराड, डॉक्टर हनुमंत कराड, प्राध्यापक डॉक्टर सुचित्रा नागरे, प्राध्यापक स्वाती चाटे, पूनम कराड नागरगोजे, डॉक्टर विश्वजित नागरगोजे, कमल राजेखा पटेल, हबप नारायण महाराज उत्तरेश्वर पिंपरीकर, राजेश कराड, नागपूर विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर एस एन पठाण यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती.